येळवी तालुका जत जिल्हा सांगली येथील माजी पंचायत समितीचे सदस्य व जत कारखान्याचे माजी संचालक आर के माने यांचे निधन. येळवी तालुका जत जिल्हा सांगली येथील प्रगतशील बागायतदार, माजी पंचायत समितीचे सदस्य, जत साखर कारखान्याचे माजी संचालक आर के माने यांचे हृदयविकाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी, पत्नी, भाऊ असा परिवार आहे. जत पंचायत समितीचे सदस्य म्हणून त्यांनी पाच वर्षे कामगिरी केली होती. तसेच जत साखर कारखान्याचे संचालक म्हणूनही त्यांनी पाच वर्षे काम केले होते. पंचायत समितीच्या माध्यमातून येळवी परिसरामध्ये विविध विकास कामे करण्यासाठी त्यांचा हातखंडा होता. एक प्रगतशील बागायतदार व एक प्रगतशील व्यापारी म्हणून अतिशय चांगली कामगिरी केली होती. त्यांचे हृदयविकाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच विविध मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. टी व्ही वन मराठीकडूनही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.